आज आम्ही उठवलो नऊ वाजता. सकाळी दार खोडून बघितलं तर बाहेर मस्त पाण्याचं वातावरण होतं. जिकडे तिकडे पाऊसच पाऊस होता आणि मस्त असं हिरवंगार रान दिसत होतं. तिकडे समोर शेती बघितली, ती पण मस्त छोटे छोटे तिथे पराठी दिसत होती, त्या पण खूप छान दिसत होत्या. आणि हा आमचा खाली प्लॉट. मग आता इथे काय मस्त कचरा होणार आणि मस्त साप पण येणार. तर मग काय आता ते तर होणारच आहे. तर मग आता मग इकडे तिकडे कॅमेरा घुमवून बघितला तर पाणी तर दिसत नव्हता, पण असा बारीक असल्यामुळे तो कॅमेरामध्ये काही कॅप्चर झाला नाही. पण तरी मग पाहायसाठी मग मी इकडे पाईपकडे कॅमेरा घुमवला की जेणेकरून पावसाचा अंदाज लावता येईन बा म्हणून. मग नंतर मग काही साप वगैरे दिसेल म्हणून मग मी कॅमेरा थोडा खाली याच्या प्लॉटमध्ये घुमवला की जेणेकरून काही असेल बा. पण काय काहीच भेटलं नाही. पण या पावसाकडे पाहून वाटते की हा पाऊस तर आता लगातार राहणार आहे. आज तर काही सांगता येत नाही बा या पावसाचं. तसंही पावसा विभागाने तर अंदाज दिलाच आहे की दोन तीन दिवसाचा पाऊस राहील. मग काय आता घर बसल्या मस्त व्हिडिओ बनवायचे. मग मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. हा माझा मुलगा आणि मी, आम्ही दोघंही मायलेकं व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आणि मग हा व्हिडिओ एडिट बनवून मी मी टाकला. तर मग काय यूट्यूबवरनंही हा माझा व्हिडिओ चालवलाच नाही. माझ्या मुलाचे व्हिडिओ काही यूट्यूब चालवत नाही, पण तरीही आम्ही प्रयत्न करणं काही सोडत नाही आणि आमचे प्रयत्न चालूच राहते. मग काय हा व्हिडिओ बनवल्यानंतर मग मला आणखी व्हिडिओ बनवायचा होता. मग मी नंतर क सासूचा गेटअप घेतला आणि मग सासूच्या गेटअपमध्ये आणखी एक व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ मग माझ्या मुलाने शूट केला. मग हा व्हिडिओ झाल्यानंतर मला वाटलं की आता थोडं पावसात बाहेर एक व्हिडिओ शूट करावं. मग मी बाहेर गेली आणि मग बाहेर पाहिलं तर पाणी थोडा कमी दिसला. म्हटलं आता पाणी थोडा कमी आहे तरच एक व्हिडिओ आपला शूट होते बा. तर मग मी बाहेर गेल्यानंतर मग आणखी मी एक बा एक पण व्हिडिओ शूट केला. मग मग तो व्हिडिओ शूट झाला. मग म्हटलं नाही बा आता पावसात जाणं राहणं जास्त काही बरोबर नाही. मग मी आणखी घरात आली. घरात येऊन मग आणखी एक व्हिडिओ शूट केला. हा व्हिडिओ काही यूट्यूबने चालवला नव्हता, तर मग हा व्हिडिओ मी पुन्हा हे एडिट करून चालव हे केला आणि मग याला पुन्हा शूट केला. पुन्हा शूट करून एडिट केला आणि मग त्याला कमी टाईमचा बनवला. मग त्यानंतर मग माझे हजबंड घरी आले. माझे हजबंड घरी आले तर त्यांना म्हटलं चला आपण व्हिडिओ बनवून. तर त्यांनी होकारार्थी मान हलवली, पण त्यांची एक हे होती शर्त होती की आजचं का काही जास्त व्हिडिओ बनवायचा नाही बा. तर मी म्हटलं ठीक आहे, दोन व्हिडिओ बनवून बा. तर त्यांनी होकारार्थी मान हलवली आणि व्हिडिओ करायला सुरुवात केली. मग हा व्हिडिओ झाला. मग त्यानंतर मग आणखी एक व्हिडिओ शूट केला.
त्या व्हिडिओमध्ये मग त्यांचा जो एक रोल होता तो तो त्यांच्या रो रोलची शूटिंग झाली. मग त्यानंतर मग त्यांनी बोलले की आता माझ्यात काही कॅपॅसिटी आहे नाही बा व्हिडिओ बनवायची, तर आता एक काम कर, तू तुला बनवायची बनव, मी आता जातो आराम करायला. तर मी म्हटलं ठीक आहे बा, मी व्हिडिओ एडिट करते आणि मग नंतर नंतर मग मी स्वयंपाक पाणी करते बा. तर मग म्हटलं ठीक आहे बा. तर <coughs> मग त्यांनी ते तिकडे गेले आणि मग काय माझी मुलगी आली सासूच्या गेटअपमध्ये. आता बघा तिचंवालं.
मोबाईल चालत लावते.
मोबाईल मोबाईल चालवत राहते.
हां, धन्यवाद फ्रेंड, आजसाठी एवढंच.
मोबाईल चालत लावते.
Thank you.